नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञानाची शेतीमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आता खरीपाच्या पेरणीची लगबग सुरू आहे. यावर्षी रोहिण्याचाच किंवा रोहिण्याच्या अगोदरपासून चांगला पाऊस झाला होता, त्यामुळे शेतकरी मंडळी पेरणीसाठी गडबड करत आहेत. आता मशागतीची बऱ्यापैकी कामं झालीत आणि पेरणीची लगबग सुरू आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर आपल्याकडं दोन महत्त्वाची पिकं आहेत. एक नंबर सध्या सगळ्यात जास्त सोयाबीन पिकाची लागवड होती, जी पन्नास बावन्न पंचावन्न लाखापर्यंत यावर्षी जाण्याची शक्यता आहे. आणि दोन नंबरचं पीक आहे कापूस आहे. कापूस जवळपास त्रेचाळीस ते पंचेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावर कापूस लावला जातो. परंतु कापसाची मागच्या दोन वर्षात तीन वर्षापूर्वी भाव चांगले होते, मागच्या वर्षी उतरले आणि मग तितकं अर्थार्जन शेतकऱ्याला होत नाही, कारण कापसाची उत्पादकता आमच्याकडची फार कमी आहे. मित्रांनो, जागतिक कापसाच्या सरासरीचा जर विचार केला तर त्याची आप पन्नास टक्के एवढीसुद्धा आपली उत्पादकता नाही. आणि भारताचा जरी विचार केला, सगळ्यात जास्त भारतामध्ये महाराष्ट्रातच कापूस लागवड जास्त जरी असली तरीसुद्धा उत्पादकतेमध्ये आजही महाराष्ट्र फार कमी आहे. आणि मग ही कापसाची उत्पादकता कमी असण्याची कारणं काय आहेत, तर त्याच्या संदर्भात आज चर्चा करणार आहोत. आणि मग ही कापसाची उत्पादकता आम्हाला देशाच्या सरासरीपेक्षा जास्त न्यायची किंवा एकरी दहा क्विंटल तरी कापूस झाला पाहिजे, या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल याच्याबद्दल एक एक पर्याय मी तुम्हाला सुचवणार आहे. तर मग कापसाची उत्पादकता कमी का आहे महाराष्ट्राची, देशामध्ये सुद्धा आणि मग आंतरराष्ट्रीयच्या तर पन्नास टक्के पण आपण नाही. पहिली गोष्ट तर आम्ही कापूस घेतो, हे कापूस हे कमीत कमी सहा महिन्याचं पीक आहे आणि आम्ही घेतो कापूस हा कोरडवाहू. कोरडवाहू पीक असल्यामुळं सप्टेंबर ऑक्टोबरनंतर जर परतीचा पाऊस झाला नाही तर एखाद दुसरी वेचणी होती किंवा मध्ये जरी पावसाचं खडं पडलं तर मग कापसाच्या उत्पादकतेवर परिणाम होतो. म्हणजे कोरडवाहू पीक असल्यामुळे आपली उत्पादकता कमी आहे. तसेच जमिनीची जी निवड करताना आमचे शेतकरी काय करतात, प्रत्येक म्हणजे हलकी असू, मध्यम असू, भारी असू, त्याच्यावर कापसाची लागवड करतात. मित्रांनो, कापूस हा हलक्या जमिनीवर लावायलाच नाही पाहिजे, मध्यम किंवा भारी जमिनीतच कापूस घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर मग <clears throat> वाणाची ज्यावेळेस निवड करतो, बाजारात सगळ्यात जास्त कुठल्या वाणाची मागणी आहे आणि मग तोच वाण मला पाहिजे, मग माझ्याकडची जमीन हलकी आहे का भारी आहे का माझ्याकडे पाण्याची सोय आहे का नाही ह्याचाही विचार आम्ही करत नाही. त्याच्यामुळे सुद्धा आपली उत्पादकता कमी. त्यासोबत नत्रयुक्ताचा खताचा जास्त वापर करतो आपण, युरियाचा जास्त वापर कारण स्वस्त आहे, जास्त वाढ होती आणि मनात भरतं पीक म्हणून युरिया जास्त वापरतो. पिकाची फेर पालट करत नाही. शेणखताचं तर बोलायचीच परिस्थिती राहिली नाही, कारण फळबागेलाच आम्हाला शेणखत मिळत नाही, तर मग या कापसाला आणि बाकीच्या ऊसाला कुठल्या किंवा सोयाबीनला शेणखत देणार. अन्नद्रव्याचा जर एकात्मिक अन्नद्रव्य द्यायला पाहिजे, म्हणजे शेणखत सोबत आपल्याला काही जैविक खतं देता येतील का, त्याच्यासोबत मग आम्हाला रासायनिक खतं देताना ते रासायनिक खतं कधी द्यायला पाहिजे, किती द्यायला पाहिजे, कुठं द्यायला पाहिजे, कशी द्यायला पाहिजे, याच्यामध्ये आम्ही आमचे शेतकरी तेवढे तांत्रिक दृष्टिकोन ठेवून काम करत नाहीत, त्याच्यामुळे आपली उत्पादक. त्यासोबत मग कीड रोगाचं सुद्धा नियंत्रण, कीड रोग आणि प्रकोप त्याचा खूप प्र प्रादुर्भाव झाला की मग आम्ही बाजारात जातो आणि औषध आणतो आणि फवारतो. तर मित्रांनो, याच्यामुळं हे जे चार पाच मुद्दे आहेत त्याच्यामुळं आमच्याकडं एकतर पावसावरची शेती कधी कमी पडेल, कधी अतिवृष्टी होईल आणि मग आमच्या लेवलच्याही म्हणजे जमिनीच्या प्रकारानुसार वाणाची निवड नाही, हलक्या जमिनीत लागवड करणार, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन नाही करणार, कीड रोगावर दुर्लक्ष करणार, याच्यामुळे जर आपल्याला कापसाचे उत्पादन कमी असेल तर हे एक एक मुद्दे घेऊन आपल्याला पुढं काम करावं लागेल. आता <clears throat> आमच्याकडचे शेतकरी कापूस लावताना आता सध्या जास्तीत जास्त प्रमाणात कसे लावतात? भारी जमीन असेल तर पाच बाय एक किंवा पाच बाय दीड किंवा सहा बाय एक, सहा बाय दोन, दीड, आणि हलकी म मध्यम जमीन असेल तर चार बाय एक, चार बाय दीड, हलकी जमीन असेल तर चार बाय एक किंवा तीन बाय एकवर पण काही लोकं लावतायत. तर मग असं जर विचार केला तर मग कापसाची उत्पादकता आहे त्या परिस्थितीमध्ये वाढण्याची शक्यता फार कमी आहे. आम्हाला आहे त्या संसाधनामध्ये, आहे त्या जमिनीमधून जास्त खत न टाकता, जास्त उत्पादन खर्च न वाढवता आपल्याला कापसाची उत्पादकता वाढवण्याचा काय पर्याय आहे का, याच्यावर आम्ही विचार केला. त्यावेळेस आपल्या असे लक्षात आलं की आपण जर कापूस जवळ लावला, दाट लावला, दोन ओळीतलं अंतर कमी केलं, दोन रोपातलं दोन झाडातलं जर अंतर कमी केलं तर कापसाची निश्चित उत्पादकता वाढती. हे कृषी विद्यापीठ परभणी यांनी सिद्ध केलेलं आहे. त्यासोबत दादा लाड म्हणून जे तंत्रज्ञान प्रसिद्ध झालेलं आहे त्याच्यामध्ये फार सकारात्मक प्रयोग कमीत कमी पंचवीस टक्के जास्तीत जास्त सत्तर टक्केपर्यंत आपल्याला उ उत्पादन वाढ येऊ शकते. दादा लाड तंत्रज्ञानामध्ये किंवा सघन लाग लागवडीमध्ये पंचवीस क्विंटल ते चाळीस क्विंटलपर्यंतसुद्धा काही लोकांना उत्पादन मिळालेलं आहे. तर आज त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. मग आता हे सघन लागवड म्हणजे काय? सघन म्हणजे घन म्हणजे जवळ आणि स म्हणजे पीक. तर क जवळजवळ पीक लावायचं, झाडाची संख्या वाढवायची. एका झाडापासून जास्त बोंड घेण्यापेक्षा झाडाची संख्या वाढवून बोंडाची संख्या जरी कमी घेतली तर आपल्याला उत्पादन वाढू शकतं. हा याच्या मागचा बेसिक गोष्ट आहे. आता मग किती फुटावर लागवड करायची, सघन लागवड करायची? मित्रांनो, हलकी जमिनीवर तर कापसाची मी पहिल्यांदा म्हणलो लागवड करूच नका. त्याच्यापेक्षा तुम्हाला हलक्या जमिनीत दुसरी इतर पिकं जी पर्यायी पिकं आहेत, सोयाबीनसारखं सुद्धा आपण घेऊ नका म्हणतो, पण त्याच्यामध्ये काहीतरी देऊन जाईल, पण हलक्या जमिनीमध्ये सोयाबीन कापसाची लागवड करून. आणि जरी करायची असेल तर तीन बाय अर्धा फूट म्हणजे तीन बाय तीन फूट म्हणजे नव्वद सेंटीमीटर बाय पंधरा सेंटीमीटर, आणि मध्यम जमीन असेल तर तीन बाय एक आणि भारी जमीन असेल तर तीन बाय एक किंवा त्याच्यामध्ये आणखीन मध्यममध्ये तीन बाय अर्धासुद्धा फूट करू शकतो. मग असं केलं तर काय होतं, आज माझे शेतकरी पाच बाय एक किंवा चार बाय एक, चार बाय दीड, पाच बाय दीड, सहा बाय एक अशी लागवड करतात. या सघन लागवडीमध्ये आमच्या झाडाची संख्या दु कंप्लीट दुप्पट किंवा अडीचपट किंवा तीनपट होते.
ह्याच्यामुळं होतं काय, आम्ही जी पाच बाय एक जी लागवड करतोय त्याच्यावर आम्हाला सरासरी आपण महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्याला फक्त चाळीस बोंडं मिळतात आणि एका बोंडाचं वळण वजन चार ते सहा ग्रॅम असतं. ॲव्हरेज जर आपण पाच धरलं ते पण पहिल्या आणि दुसऱ्या वेचणीचंच होतं, नंतरच्या वेचणीचं बोंडाचं वजन हे कमी असतं. आणि मग चाळीस बोंडं धरली आणि जर सरासरी आणि पाच ग्रॅम धरलं तर मग दोनशे ग्रॅम कापूस होतो. तेच जर सघन लागवडीमध्ये असं शास्त्र आहे की एका झाडापासून पंधरा ते वीस बोंडच अपेक्षा करा, दोन किंवा तीन वेचणीमध्येच कापूस झाला पाहिजे. आणि मला पुन्हा रबीचं उशिराचा हरभरा किंवा आम्हाला गहू किंवा एखादं भाजीपाला पीक जर पाणी असेल, आता यावर्षी पाऊस चांगला झालेला आहे, करायचं असेल तर आपल्याला सघन लागवडीमध्ये आपल्याला पुढचं पीक घेता येतं. आता मग झाडातलं अंतर कमी करायचं असेल तर त्याला काय वेगळं शास्त्र आहे का? तर त्यासाठी महत्त्वाचा मुद्दा येतो की आम्हाला वाण जो निवडतो आम्ही जमिनीच्या प्रकारानुसार अंतर मी सांगितलं. आता वाण निवडतो तर असा निवडायचा आहे की ज्याची उंची जास्तीत जास्त आम्हाला तीन ते साडेतीन फूट ठेवायची आहे. त्याच्यावर होणार असेल तर मी त्याच्यावर पुढं बोलेल. पुन्हा जो वाण आहे तो सरळ वाढणारा पाहिजे, जास्त फांद्या असणारा. सहा महिने आठ महिन्याच्या पूर्वी आपण फरदडपर्यंत कापूस घेत होतो तसा वाण निवडायचा नाही. कॉम्पॅक्ट वाढणारा, ज्याला फळफांद्याची लांबी एक ते दीड फुटाचीच फक्त असेल असे वाण बाजारात उपलब्ध झालेले आहेत. सघन लागवडीची वाणाची वैशिष्ट्ये बघा आणि त्याच्याप्रमाणे वाण निवडा. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, लागवडीच्या अंतरानंतर वाणाची निवड आणि तिची जमिनीच्या प्रमाण प्रकारानुसार. आता तिसरा मुद्दा काय येतो, तिसरा मुद्दा येतो ह्याची गळ फांदी काढायची किंवा वाढ फांदी काढायची म्हणतो. याच्यामध्ये मित्रांनो काय होतं आहे, कापसाचं जर चित्र डोळ्यासमोर तुम्ही आणलं तर त्याच्यामध्ये गळ फांदी म्हणजे पहिली फांदी जी येते बुडापासून, ज्याला त्याच्यामध्ये दोन तीन क्रायटेरिया आहेत. काही वाणाला एक येते, काहीला दोन येते, काहीला तीन येते, एकच फांदी येते असं नाही. गळफांदीचं शास्त्र थोडं समजून घेणं आवश्यक आहे. गळफांदी काय करते, पहिली फांदी असती, पहिल्या फांदीपासून येताना ती आपल्याला कापायची चाळीस पंचेचाळीस, म्हणजे पहिलं पातं तुम्हाला दिसलं की ती गळफांदी कापायची, म्हणजे किती दीड महिन्याच्या आसपास पाच दहा दिवस इकडे तिकडे होईल. गळफांदी कापताना आपल्याला ती ओळखू आली पाहिजे. ओळखू येण्यासाठी तिला एकच आहे की तिच्यावर पातं लागत नाही. गळफांदीच्या उपफांदीवर पातं लागतं आणि बाकीच्या फळफांद्या असतात वर जाणाऱ्या त्याच्या पुढच्या अशा येतात त्या त्या प्रत्येक पानावर तिथं पानाच्या बेचक्यामध्ये आपल्याला पातं येतं. म्हणजे काय, ज्या खालच्या फांद्या आहेत, एक असेल, दोन असेल, तीन असेल, ज्याला मुख्य फांदीवर पातं आलं नाही परंतु उपफांदीवर पातं आलं आहे, ती फांदी आम्हाला कापायची. मग ती एक असेल किंवा दोन असेल. ह्याच्यामुळं थोडा सराव केला तर ती कापता येते. आता ही कापायची कशी, ही हाताने सोलपटून घ्यायची नाही किंवा ओढून घ्यायची नाही. ह्याला सिकेटरने एक ते दोन इंचापासून चाळीसाव्या दिवशी पंचेचाळीस दिवसाच्या आत एक ते दोन इंच सोडून कापायची. ह्याच्यामुळं काय होतं, जी आम्ही घनदाट लागवड केली, सघन लागवड केली, ही फांदी काय करते पुढे जाऊन अडचण करते. कारण सुरुवातीची फांदी असती, येणारा अन्नद्रव्य पहिला हिचा वाटा असतो, पन्नास टक्के अन्नद्रव्य ही घेती, वरती जाऊच देत नाही आणि मग हीच फांदी माजते आणि हिला फळ लागतात पाते, पण पाच सहाच पाते लागतात आणि जास्तीत जास्त अन्नद्रव्य खाती, त्याच्यामुळे आपलं हे नुकसान करते. हा झाला तिसरा मुद्दा. आता चौथा मुद्दा, याच्यामध्ये वाढरोधकाचा वापर किंवा शेंडा मारणे किंवा दोन्ही करणे, ह्या दोन गोष्टी आहेत मित्रांनो. तर ज्यावेळेस माझं भारी जमीन असेल, छातीला कापूस गेला की त्याचा शेंडा मारायला पाहिजे. आता शेंडा मारायचा आणि जर मध्यम जमीन असेल तर त्याच्यापेक्षा अर्धा फूट खाली म्हणजे तीन फुटावर शेंडा मारायचा. मित्रांनो, शेंडा मारणे हे अत्यंत आवश्यक काम आहे. याच्यामध्ये शेंडा मारताना जिथं पहिलं पान बारीक येतं आपल्याला, त्याच्या खाली तीन किंवा चार पानं सोडून शेंडा मारायचा आहे, नुसता फक्त शेंडा नाही मारायचा. त्याच्यामुळं काय होतं, वर जाणारी अनावश्यक वाढ, कारण वरची जी वरची जी पा बोंडे येतात ती तुम्हाला माहिती आहे, तिसऱ्या वेचणीची चौथी एकदम हलकी येतात, वजनाला असतात, त्याचा काही उपयोग नाही. आपल्याला खालची बोंडं कशी पोचली जातील ह्याचा विचार करणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला शेंडा मारायचा. आणि एक चौथं चौथा मुद्दा आहे की वाढ रोधकाचा, म्हणजे कापसाची अनावश्यक वाढ रोखण्यासाठी, कायिक वाढ रोखण्यासाठी म्हणजेच काय, आपल्याला पराठी नाही घ्यायची, आपल्याला कापूस घ्यायचा आहे. त्यासाठी शेंडाची वाढ रोखायची, फांद्याच्या शेंड्याची जा आणि मेनची पण रोखायची. ह्यासाठी आपल्याला चाळीस पंचेचाळीस दिवस पहिलं पाता आल्यानंतर आल्यावर क्लोरोमॅट क्लोराईड म्हणून चमत्कार म्हणून बाजारात मिळतं, ते दोनशे मिली दोनशे लिटर पाण्याला ही पहिली फवारणी घ्यायची. त्याच्यानंतर दहा ते पंधरा दिवसांनी दुसरी फवारणी, ह्याच्यात थोडं औषध वाढवायचं, अडीचशे एम एम एलपर्यंत घ्यायचं, अडीचशे एम एल क्लोरोमॅट क्लोराईड किंवा चमत्कार ते दोनशे लिटर पाण्याला. पहिल्यांदा तुम्हाला एवढं पाणी लागणार नाही, किती पंप लागतात त्याच्या हिशोबाने दहा मिली दहा लिटरला म्हणजे एक मिलीच्या हिशोबाने वापरायचं आणि दुसऱ्या फवारणीला पाण्याच्या हिशोबाने वापरायचं. मित्रांनो, हे जे आपण सगळं बोलतोय ह्याचं आपण डॉक्युमेंट जे माहिती आहे पुस्तक स्वरूपात, पी डी एफ स्वरूपात आपल्या ज्ञानाच्या शेतीच्या वेबसाईटवर सगळं अपलोड केलेलं आहे आपण, तिचं डाउनलोड करा, वाचा दोनदा तीनदा, त्यामुळे त्यातली बारकावे तुम्हाला आणखीन जास्त समजते. आता दादा लाडमध्ये ह्याच्यात आणखीन दोन गोष्टी ॲड केलेल्या आहेत मित्रांनो. हे चार गोष्टी माझा सर्वसामान्य शेतकरी सहजासहजी करू शकतो, याला काही फार काय त्याला गुंतवणूक करावं लागत नाही. ह्याचा खर्च वाढतो कुठं, बियाणाची पिशवी तुम्हाला एकच्या ऐवजी दोन लागेल, कारण आपण दुप्पट ते अडीच तीन पटपर्यंत आपण झाडाची संख्या वाढवलेली आहे आणि बाकी कुठलाही खर्च वाढत नाही. रासायनिक खतंसुद्धा ज्यावेळेस लागण करता त्यावेळेस पहिला बेस सगळा स्फुरद आणि सगळा पालाश द्या, जो नत्र द्यायचा तो चाळीस टक्के द्या. पुढं जर चांगला पाऊस काळ असेल तर नत्राची गरज नसेल तर पुन्हा नत्र किंवा म्हणजे युरिया अजिबात देऊ नका. स्फुरद पालाश आपल्याला जसं लागेल तसं चार पाच महिने उपलब्ध होत राहतो आणि युरिया हा कमीत कमी वापरायचा आहे. युरियाची आवश्यकता वाटत असेल तर पुढे युरिया द्या, नाही तर देऊ नका, कारण आपण वाढ रोखण्यासाठी शेंडा मारतोय आणि संजीवकाचा चमत्काराचा वापर करतोय. आता दादा लाडमध्ये त्यात दोन गोष्टी ॲड केलेल्या आहेत त्या त्यांनी की मल्चिंगवर प्लास्टिक मल्चिंग जे भाजीपाल्याला आमचे शेतकरी वापरतात त्याच्यावर बेड करून लागवड करायची, हा एक मुद्दा होतो. आणि त्यांचा पुढचा एक मुद्दा आहे ज्याच्यामध्ये त्यांनी हेच मुद्दे म्हणजे हा एक मुद्दा त्यात ॲड केलेला आहे. असे पाच सहा मुद्दे जर घेतले तर त्याच्यामध्ये आपल्याला जवळपास दादा लाडचं तंत्रज्ञानाचा पूर्ण परभणी कृषी विद्यापीठानं अभ्यास केला तर सदोतीस सदोतीस टक्के सर्वसाधारणपेक्षा आपल्याला त्याच्यात उत्पादन वाढ होते. तो की जे वाण आहेत त्याच्याबद्दल कृषी विद्यापीठ वगैरे फारसं काही बोलत नाही, आम्हालाही जास्त बोलता येत नाही, तरीसुद्धा या सघन लागवडीमध्ये जे काय पाच सहा वाण चांगले आढळून आले त्याच्याबद्दल मी सांगतोय. त्याच्यामध्ये स्विफ्ट आहे, आर सी एस नऊशे एकोणतीस आहे, आघा आहे, प्लॅटिनम आहे, कीर्ती आहे, ए सी एच पाच, उपज, विजेता, बायो ए एस एच तीनशे एक्केचाळीस हे वाण बऱ्यापैकी आपल्याला उत्पादन दिलेले आढळून आलेले आहेत. त्यामुळं हे वाण जर तुम्हाला तुम्ही सघनमध्ये लाव लावले तर नक्की उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. मित्रांनो, झाडाची संख्या वाढवली, रोपाची संख्या वाढवली, बियाणं जास्त वापरलं, रासायनिक खत आहे तेवढंच ठेवलं, गळफांदी कापली, शेंडा मारला आणि संजीवकाचा वापर केला, हे जरी गोष्टी केल्या तर माझ्या शेतकऱ्याचं कमीत कमी दीडपट उत्तर उत्पादन शंभर टक्के होणार आहे. जे लोक सध्या आठ क्विंटल घेत आहेत त्यांना बारा ते तेरा क्विंटल झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच आपण थंबनेलमध्ये म्हणतो की आपण यावर्षी उत्पादन दीडपट ते दुप्पट करा. कापसामध्ये जर आपल्याला हे फ फक्त आपण लागवडीच्या संदर्भातला व्हिडिओ केलेला आहे, याच्यामध्ये पुढं काही बोललेलं नाही. आपण फक्त खत जे तुम्हाला द्यायचे दहा सव्वीस सव्वीसच्या दोन बॅग द्या, पेरताना लागेल तसं नत्र द्या, बाकी फवारणीचं वगैरे आताच काय बोलणार नाही आपण. फक्त लागवडीची अंतरमध्ये तीन बाय एक, तीन बाय अर्धा याच्यापेक्षा वेगळ्या अंतरावर कापूस लावू नका. बेड करायचे असेल तर बेड करा, गळफांदी कापा, ह्या ज्या सगळ्या गोष्टी सांगितल्या एवढंच एक मला आजचा हा मेसेज लागवडीच्या अगोदर देणं आवश्यक होतं. म्हणून आपण ह्या गडबडीनं तसा उशीर झालेला आहे, लागवडी सुरू झालेल्या आहेत, तरीसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचणं आवश्यक होतं म्हणून आज व्हिडिओ केलेला आहे. आमचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळी पाहुण्या वेळेला शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. काय आम्हाला तुम्हाला जर वाटतं तर आणखीन कुठल्या विषयाचे व्हिडिओ द्यावा तर आप नक्कीच तुम्ही मागणी करा, आपण त्याप्रमाणे प्रयत्न करू. धन्यवाद.